नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांना शुभ सकाळ. बघा, आज आपल्यासाठी एक आनंदाची बातमी या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. त्या अगोदर सर्व स्पर्धा परीक्षा करत असलेल्या विद्यार्थी मित्रांचं इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूबच्या प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनपूर्वक स्वागत करतो. सकाळ सकाळ न्यूजपेपरमध्ये धर्मादाय आयुक्तालय भरती दोन हजार पंचवीस बाबत एक जाहिरात प्रसिद्ध झाली आणि या जाहिरातीबद्दल सविस्तर विश्लेषण घेण्याकरता आणि हे आपल्यापर्यंत एक पोहोचवण्याकरता यूट्यूबच्या प्लॅटफॉर्मवरती मी या ठिकाणी उभा आहे. बघा मित्रांनो, धर्मादाय आयुक्त भरती दोन हजार पंचवीस बाबत मी मागील एक सात आठ दिवसापूर्वी जाहिरात येणार म्हणून एक व्हिडिओ या ठिकाणी टाकलेला होता. बघा की जेणेकरून आपल्याला माहिती असावं की बघा जाहिराती कोणत्या कोणत्या जाहिराती या ठिकाणी येत आहेत, त्याकरता हे व्हिडिओ तुम्ही बघत जा. आमच्या चॅनलला आपण जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, जास्त वेळ न घेता मी याच्याबद्दल तुम्हाला सविस्तर माहिती सांगतोय की जाहिरात आलेली आहे त्याच्याबद्दल एकूण जागा किती आहेत, एकूण पदे किती आहेत, त्यानंतर जी काही पात्रता आहे ती पात्रता या ठिकाणी काय असेल. बघा, सविस्तर जाहिरात येईलच, त्या अगोदर मी या ठिकाणी हे सर्व विश्लेषण या ठिकाणी करणार आहे. बघा, जास्त वेळ न घेता आपण जाहिरात बघूया. त्या अगोदर इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती जे काही सरळ सेवा होत आहेत आता आणि येऊ घातलेल्या आहेत, महानगरपालिकेचे काही सरळ सेवा भरती आहेत, त्याकरता इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच, बघा हे ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच चोवीसशे नव्याण्णव रुपयाची बॅच विद्यार्थ्यांच्या हिताखातर फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाला आपण उपलब्ध करून दिलेली आहे. बघा, आता याच्यामध्ये काय कॉमन सिलेबस या ठिकाणी ॲड आहे. मराठी असेल, इंग्रजी असेल, सामान्य ज्ञान असेल आणि अंकगणित बुद्धिमत्ता असेल, ही कॉमन सिलेबसवरती बॅच या ठिकाणी आपण लॉन्च करतोय. फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये विद्यार्थ्यांच्या हिताखातर इन्फिनिटी अकॅडमीने आपल्याला फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये एक वर्ष व्हॅलिडिटी असणारी बॅच आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये बघा स्ट्रिक्टली लेटेस्ट पॅटर्ननुसार शिकवणे आहे, त्यानंतर पीडीएफ नोट्स आहेत आणि अनलिमिटेड वॉच टाइम आहे आणि शंभर प्लस टेस्ट आहेत. आता यात सगळ्यात महत्त्वाचा विद्यार्थ्यांचा फायदा काय आहे बघा मित्रांनो, अनलिमिटेड वॉच टाइम असल्यामुळं तुम्ही वर्षभरात कितीही वेळा ते सर्व व्हिडिओ बघू शकता. दुसरी गोष्ट, आपली परिपूर्णता आलेली आहे की नाही हे पडताळण्यासाठी शंभर प्लस टेस्ट या ठिकाणी आपल्याला उपलब्ध करून दिलेले आहेत, जेणेकरून मित्रांनो आपला अभ्यास कितपत झालेला आहे, आपण आपल्या त्या टॉपिकमध्ये किती परिपूर्णता आलेली आहे हे चेक करण्यासाठी शंभर प्लस टेस्ट या ठिकाणी आपल्याला याच नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये उपलब्ध करून दिलेले आहेत. या सुवर्ण संधीचा फायदा घ्याल मी आशा आशा व्यक्त करतो आणि पुढे जातो. बघा मित्रांनो, आता याच्यामध्ये सांगायचं झालं तर तुम्हाला ही बॅच घेण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला इन्फिनिटी अकॅडमीचं ॲप तुम्हाला डाउनलोड करावं लागेल आणि त्या ॲपमध्ये ही बॅच आहे. त्यानंतर तुम्हाला जर काय अडचण आली तर बघा ह्या दिलेल्या हेल्पलाईन नंबरवरती तुम्ही संपर्क करा, ब्याण्णव सव्वीस झिरो एक एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी या नंबरवरती कॉल करा आणि बॅचबद्दल संपूर्ण माहिती घ्या आणि बॅच परचेस करून अभ्यासाला धुमधडाक्यात सुरुवात करा. बघा पुढे जातो मित्रांनो, ही आहे धर्मादाय आयुक्तालयाची ही जी काय जाहिरात आलेली आहे, ही जाहिरात बघा नऊ दोन हजार नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ही जाहिरात प्रसिद्ध झाली. बघा, धर्मदाय संघटनेच्या आस्थापनेवरील गट ब अराजपत्रित व गट क संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवा भर प्रवेशाने भरण्यासाठी ही जाहिरात आहे. गुड न्यूज अशी आहे मित्रांनो, सरळ सेवेने गट क आणि गट ड च्या जागा या ठिकाणी भरल्या जातात. परंतु मित्रांनो, आपल्याला सुवर्ण संधी अशी आहे की क्लास टू ची पोस्ट या ठिकाणी धर्मादाय आयुक्तालयाने सरळ सेवेने भरण्याकरता जाहिरात दिलेली. बघा, गट ब आणि गट क असं सांगितलेलं आहे, त्यामुळे तुमची वेतन श्रेणी आणि तुम्हाला मिळणारं जे काय वेतन आहे ते सुद्धा त्या पटीत क्लास टू चा असणार आहे. बघा, त्याकरता मित्रांनो कोणती पदे आहेत हे तुम्हाला एक स्पष्टपणे दाखवतोय. बघा, गट ब ची पदे आहेत विधी सहाय्यक, विधी सहाय्यक एस फिफ्टीन ची वेतन श्रेणी आहे एक्केचाळीस हजार एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे या वेतन श्रेणीवरती एकूण तीन पदाकरता ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. गट ब चं पद आहे. त्यानंतर गट ब चं दुसरं पद आहे लघु लेखक उच्च श्रेणी, वेतन श्रेणी आहे एस सिक्स्टीन ची चव्वेचाळीस हजार नऊशे ते चौदा एक लाख बेचाळीस हजार चारशे, एकूण जागा आहेत दोन, दोन जागेंकरता अर्ज मागवण्यात येत आहेत. त्यानंतर गट ब ची अराजपत्रितची पोस्ट आहे लघु लेखक कनिष्ठ श्रेणी. बघा, एस फिफ्टीन ची वेतन श्रेणी आहे एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे ची वेतन श्रेणी, एकूण जागा आहेत बावीस जागांकरता त्यांनी अर्ज मागवलेले आहेत. त्यानंतर बघा, गट क चं पद आहे निरीक्षक, निरीक्षक वेतन श्रेणी आहे थर्टीन ची वेतन श्रेणी आहे एक पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे, एकूण एकशे एकवीस जागांकरता अर्ज मागवण्यात आलेले आहेत निरीक्षक पदाकरता. त्यानंतर गट क चं पद आहे वरिष्ठ लिपिक एस एट ची वेतन श्रेणी आहे, वेतन श्रेणी बघा पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर वेतन श्रेणीवरती एकतीस जागेला एकतीस जागेसाठी एका ठिकाणी अर्ज मागवण्यात आलेले आहेत. बघा, एकूण एकशे एकोणऐंशी जागा आहेत, एकशे एकोणऐंशी जागांकरता या ठिकाणी अर्ज या ठिकाणी धर्मादाय आयुक्तालयाकडून मागवण्यात आलेले आहेत. धर्मादाय आयुक्तालय दोन हजार पंचवीस ची ही भरती आहे. बघा, आता ही झाली पदे. त्यानंतर संवर्ग क्लास वन, क्लास टू आणि क्लास थ्री वेतन श्रेणी झाली. आता तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची पात्रता सांगतो. लॉची डिग्री असेल तर विधी सहाय्यकसाठी तुम्हाला अर्ज करता येईल, लॉ मध्ये विधी सहाय्यक. त्यानंतर लघुलेखक वेतन लघुलेखक कनिष्ठ श्रेणी, वरिष्ठ उच्च श्रेणी, निरीक्षक आणि वरिष्ठ लिपिक याकरता तुम्हाला मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी असणं आवश्यक असतं. आणि त्यानंतर बघा, वरिष्ठ लिपिकसाठी थर्टी फोर्टीचं टायपिंग सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, मराठी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक आहे. अशी जी काय पात्रता आहे अशी पात्रता असेल, ज्यावेळेस पूर्ण जाहिरात येईल त्यावेळेस आपल्याला ह्या गोष्टी समजून येतील. त्यानंतर बघा पुढं महत्वाचं सांगायचं झालं तर बघा मित्रांनो, अर्ज करण्याचा जो काही कालावधी आहे तो अकरा सप्टेंबर अकरा सप्टेंबर अकरा सप्टेंबर रोजी तुम्हाला अर्ज करायला अर्ज भरण्याचा ही जी काय डेट आहे ती चालू होईल आणि तीन ऑक्टोबर पर्यंत तीन ऑक्टोबर पर्यंत तुम्ही अर्ज भरू शकता, तीन ऑक्टोबर पर्यंत. ठीक आहे. ऑनलाईन ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याचा जो काही दिनांक आहे तो तीन ऑक्टोबर आहे. वेळ आहे अकरा वाजून एकोणसाठ मिनिट, रात्रीचे अकरा वाजून एकोणसाठ मिनिट या वेळेत तुम्ही या ठिकाणी परीक्षा शुल्क भरू शकता. बघा, ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध होण्याचा जो काही दिनांक आहे तो दिनांक ज्यावेळेस तारीख येईल, परीक्षेची तारीख, त्याच्या अगोदर सात दिवसाच्या अगोदरमध्ये तुम्हाला या ठिकाणी प्रवेशपत्र उपलब्ध होईल. आता दुसरी गोष्ट, परीक्षा कधी होणार आहेत? तर परीक्षा बघा ऑक्टोबर आणि नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दोन महिन्यामध्ये तुम्हाला परीक्षा कधीही होऊ शकते. तुमची डेट येईल आणि त्याच्या सात दिवस अगोदर तुमचे प्रवेशपत्र उपलब्ध होतील. बघा मित्रांनो, त्यांनी हेल्पलाईन नंबर दिलाय एकोणऐंशी शहाण्णव झिरो सहा अठ्ठावन्न अठ्ठ्याऐंशी, एकोणऐंशी शहाण्णव एकोणऐंशी शहाण्णव झिरो सहा झिरो सहा एकोणऐंशी शहाण्णव झिरो सहा अठ्ठावन्न अठ्ठ्याऐंशी या हेल्पलाईन नंबरवरती तुम्हाला जर काय फॉर्म भरताना अडचण आली तर यावरती तुम्ही कॉल करायचा आहे. बघा, त्यानंतर त्यांनी मेल दिलेला आहे, जर तुम्हाला काय अडचणी असतील तर मेल करू शकता. आणि त्यानंतर त्यांची वेबसाईट दिलेली आहे charity dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरती हा ऑनलाईन अर्ज तुम्हाला सादर करायचा आहे. बघा, त्यानंतर मित्रांनो जे काय परीक्षा शुल्क आहे तो ओपनसाठी, खुल्या प्रवर्गासाठी परीक्षा शुल्क आहे एक हजार रुपये, एक हजार रुपये परीक्षा शुल्क खुल्या वर्गासाठी आहे आणि इतर माग खुला सोडून सगळ्या इतरांसाठी नऊशे रुपये हा परीक्षा शुल्क या ठिकाणी ठेवलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं तर माजी सैनिक आणि दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी परीक्षा शुल्क नाही, ते फक्त फॉर्म भरू शकतात आणि तुम्हाला परीक्षा प्रवेशपत्र या ठिकाणी उपलब्ध होईल. माजी सैनिक आणि दिव्यांगांसाठी या ठिकाणी परीक्षा शुल्क आकारलं जाणार नाही. त्यानंतर बघा, जे काय परीक्षा शुल्क आहे ते ऑनलाईन पद्धतीने स्वीकारलं जाणार आहे, ऑफलाईन पद्धतीने ते परीक्षा शुल्क स्वीकारलं जाणार नाही. दुसरी गोष्ट, पुढची सूचना आहे बघा, फॉर्म भरत असताना तुम्ही आता जी काही चार पाच पद आहेत त्या पदांकरता सगळ्या पदाकरता जर तुम्ही पात्र असाल आणि सगळ्यांसाठी फॉर्म भरायचा असेल तर वेगवेगळं परीक्षा शुल्क आणि वेगवेगळा फॉर्म या ठिकाणी तुम्हाला दाखल करावा लागेल. एकच परीक्षा शुल्क आणि सगळ्या पदांकरता फॉर्म भरता येणार नाही. त्यानंतर बघा पुढं परीक्षा शुल्क हे ना परतावा असेल. सगळ्यात गोष्ट महत्त्वाची, परीक्षा शुल्क तुम्हाला एकदा भरल्यानंतर तुम्हाला परत मिळणार नाही. पुढची गोष्ट सांगतो मित्रांनो, ज्यावेळेस परीक्षा कोणत्याही कारणास्तव रद्द झाली, काही अडीअडचणी आल्या असतील, कॅन्सल झाले असेल तर परीक्षा शुल्क तुम्हाला परत मिळणार नाही, असे या ठिकाणी स्पष्ट या ठिकाणी नॉन रिफंडेबल आहे, स्पष्ट सांगितले. ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत इत्यादी ऑनलाईन जे काही संकेतस्थळ आहे त्यांचं, त्या संकेतस्थळावरती जाऊन तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरायचा आहे. आता त्यानंतर पुढं जाऊया आपण. आता तुम्हाला वयोमर्यादा सांगतो. ओपनसाठी अठरा ते अडतीस वयापर्यंत असलेला विद्यार्थी या ठिकाणी अर्ज करू शकतो आणि इतर सर्व प्रवर्गात येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अठरा ते त्रेचाळीस वयापर्यंत तुम्ही अर्ज दाखल करू शकता. याच्या पुढे जाऊन सांगतो, जे काय अनुकंप असतील, अनाथ असतील किंवा हा अनुकंप आणि दुसरे बघा अनुकंप आणि दुसरे प्रवर्गात येतात बघा ते अपंग असतील, यांच्याकरता वयोमर्यादा जी काय आहे ती पंचावन्न वर्षापर्यंत आहे. अशा पद्धतीनं धर्मादाय आयुक्तालयाची ही काय जाहिरात आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, सुवर्ण संधी आहे. क्लास टू ची पोस्ट सरळ सेवेने आपल्याला मिळू शकते. तुरळकच आपल्याला अशा ठिकाणी एक संधी आहे. ही संधीचं सोनं करताल अशी मी आशा व्यक्त करतो. आणि सविस्तर अजून जर काही माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही टाका, आपण त्याच्यावरती लगेच सर्व माहिती घेऊन व्हिडिओ घेऊन येऊ. तुर्तास मी आपली रजा घेतो. धन्यवाद.